सी.पी. राधाकृष्णन हे 30 सप्टेंबर रोजी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी गोंदिया येथील शासकीय विश्रामगृहामध्ये विविध क्षेत्रातील शिष्टमंडळाची भेट घेतली व त्यांची विविध विषयांवरील मते जाणून घेतली. यामध्ये राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, क्रीडा, कला, सामाजिक, आदिवासी, कृषी, औद्योगिक आदी क्षेत्रातील प्रतिनिधींची भेट घेऊन जिल्ह्यातील विविध प्रश्न व समस्या जाणून घेतल्या. आदिवासी क्षेत्रामध्ये उद्योग वाढवण्यासाठी राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचला पाहिजे, यासाठी राज्यपाल यांनी वेळी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. गोंदिया जिल्ह्यामध्ये भाताची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात येते, परंतु सप्टेंबर महिन्यामध्ये जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे भात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. भात क्षेत्रामध्ये अत्याधुनिक कृषी क्षेत्राचा वापर करण्यात यावा. तसेच जिल्ह्यामध्ये ड्रॅगन फ्रूट लागवड, राईस इंडस्ट्रीज यांच्या समस्या जाणून घेऊन त्याचा पाठपुरावा करण्याबरोबरच जिल्ह्यातील सर्व उद्योग आणि व्यावसायिकांनी सोलार एनर्जीचा वापर करून सोलार सारख्या महत्त्वाच्या विषयाला प्रोत्साहन देण्याची गरज आहे. तसेच जिल्ह्यामध्ये पर्यटन विकसित होण्यासाठी प्रतापगड, नागझिरा, नवेगाव बांध येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देतात. यासाठी जिल्ह्याच्या पर्यटनासाठी आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे राज्यपाल महोदयांनी सांगितले. राज्यपाल महोदयांना शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, सारस पक्षी, आदिवासी विकास योजनेसह अन्य योजनांची आणि विकासाची माहिती जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी संगणकीय सादरीकरणाद्वारे देण्यात आली. तर जिल्ह्यामध्ये विविध विकास कामावर भर देऊन जास्तीत जास्त लाभार्थ्यांना योजनांचा लाभ देण्यासाठी जिल्ह्यातील बलस्थाने मजबूत करण्याच्या सूचना राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांनी दिल्या. यावेळी नागपूरचे प्रभारी विभागीय आयुक्त डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुरुगानंथम एम, जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, उपवनसंरक्षक प्रमोद पंचभाई, औद्योगिक संघटनेचे पदाधिकारी, आदिवासी समुदायाचे प्रतिनिधी, उमेद व अंगणवाडी महिला प्रतिनिधी, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांच्यासह इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.